Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. Swadhyay इयत्ता 8वी 4 सागरतळरचना. संपूर्ण स्वाध्याय आणि परीक्षेसाठी शॉर्ट आन्सर की 100% गुण मिळवून देतील. या व्हिडिओतून जर अभ्यास केला तरी तुम्हाला 100% गुण मिळतील. तर चला सुरू करूयात. प्रश्न 1, योग्य पर्याय निवडा. 1. जमिनीवरील भूरूपांप्रमाणेच सागरातही जलमग्न भूरूपे आढळतात, कारण? उत्तर, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. 2. मानव सागरतळरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? उत्तर, आश भूखंड मंच. खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडीत आहे? उत्तर, ह ज्वालामुखीय राख, लाव्हारस, मातीचे सूक्ष्मकण. अ खालील आराखड्यात दाखवलेल्या भूआकारांना योग्य नावे द्या. उत्तर, आ वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत? उत्तर, वरील आराखड्यातील सागरी पठार व सागरी गर्ता ही भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत. ई कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत? उत्तर, भूखंड मंच हे भूरूप सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत. 3. भौगोलिक कारणे द्या. अ सागरतळरचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. उत्तर, 1. जमिनीवर असणाऱ्या सजीव सृष्टीपेक्षा जास्त प्रजाती सागरात आहेत. सागरतळात मोठ्या प्रमाणात खनिजे, मूलद्रव्ये, खडक, अतिसूक्ष्म मातीचे कण आढळतात. 2. सागरतळाशी मोठ्या प्रमाणावर प्राण्यांच्या व वनस्पतींच्या अवशेषांचे अवशेषही आढळतात. 3. खनिज संपत्ती, प्राणी संपत्ती, वनस्पती तसेच ज्वालामुखीचा उद्रेक इत्यादींच्या अभ्यासासाठी सागरतळाचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे.
आ. भूखंड मंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. उत्तर 1. भूखंड मंच हा सागरतळाचा उथळ भाग आहे. त्यामुळे भूखंड मंचापर्यंत सूर्यकिरण पोहोचतात. 2. परिणामी भूखंड मंचावर शेवाळ, प्लौक यांची मोठ्या प्रमाणावर निर्मिती होते. 3. शेवाळ, प्लौक हे माशांचे खाद्य असते. त्यामुळे भूखंड मंचावर मोठ्या प्रमाणात मासे आढळतात. भूखंडाच्या भागात माशांचे मोठ्या प्रमाणात प्रजनन होते. अशा प्रकारे भूखंड मंच मासेमारीसाठी नंदनवन आहे. ई. काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. उत्तर 1. सागरतळावर हजारो किमी लांब, शेकडो किमी रुंद व हजारो मीटर उंचीच्या पर्वतरांगा असतात. या पर्वतरांगांना सागर पर्वतरांगा, जलमग्न पर्वतरांगा म्हणतात. 2. काही ठिकाणी या सागर पर्वतरांगांची शिखरे समुद्राच्या पाण्याच्या पातळीच्या वर येतात. अशा ठिकाणी चारही बाजूंना पाणी व मध्यभागी जमीन असे भूरूप तयार होते. अशा भूरूपाला सागरी बेट म्हणतात. अशा प्रकारे काही सागरी बेटे ही सागर पर्वतरांगांची शिखरे असतात. ई. खंडात उतार ही भूखंडांची सीमारेषा मानतात. उत्तर 1. भूखंड मंचानंतर खंडात उतार सुरू होतो. 2. खंडात उताराच्या अधसीमेनंतर अत्यंत खोल असा सागरी मैदानाचा भाग सुरू होतो. म्हणून खंडात उतार ही भूखंडांची सीमारेषा मानतात. मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. उत्तर 1. मानवाकडून होणाऱ्या टाकाऊ पदार्थांच्या विसर्जनामुळे सागरातील पाण्याच्या प्रमाणात प्रदूषण वाढते. 2. सागरातील पाण्याचे प्रदूषण काही प्रजातींचे जलचर व सागरी वनस्पती यांच्या विनाशास कारणीभूत ठरते. अशा प्रकारे मानवाकडून होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. पृष्ठ क्रमांक 27 वरील पहा बरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतळरचनेच्या कोणत्या भूरूपांशी संबंधित आहे? उत्तर मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतळाच्या बेट या भूरूपाशी संबंधित आहेत. आ. हे भूभाग कोणकोणत्या खंडाजवळ आहेत? उत्तर मादागास्कर भूभाग आफ्रिका खंडाजवळ आणि श्रीलंका भूभाग आशिया खंडाजवळ आहे. ई. आपल्या देशातील कोणती बेटे जलमग्न पर्वता शिखरांचे भाग आहेत? उत्तर आपल्या देशातील अंदमान व निकोबार बेटे जलमग्न पर्वता शिखरांचे भाग आहेत. पुढचे स्वाध्याय पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.